नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर कसे झाले हे आपण जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टर, डॉक्टर अशा मानाच्या पदव्या त्या काळात मिळाल्या होत्या. पुढे ते नेते झाले, मंत्री झाले, त्यामुळे सर्वजण त्यांना साहेब किंवा डॉक्टर साहेब असे म्हणत. त्यांनी भारतात बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन केले, म्हणून त्यांनी भारतासाठी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना भारतरत्न देखील देण्यात आला. इतक्या सर्व पदव्या आणि बहुमान आहेत, पण देशातील कोट्यवधी लोकांसाठी ते बाबासाहेब आहेत. ही पदवी नाही की कोणते पद नाही, पण कोट्यवधी जनतेने प्रेमाने दिलेली हाक म्हणजेच बाबासाहेब, हे कुणी नाकारू शकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर त्यांचं कोणतं रूप सर्वात आधी डोळ्यासमोर येतं, तर भारतातील वंचित समाजातील कोट्यवधी लोकांच्या मुक्तीचा मार्ग दाखविणारा महामानव हे त्यांचं एक रूप आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार हे एक त्यांचं रूप आहे. अर्थशास्त्रज्ञ, मानवशास्त्रज्ञ, कायदेपंडित, प्राध्यापक, प्राचार्य, मूकनायक, जनता बहिष्कृत, भारतासारख्या नियतकालिकाचे संपादक ही देखील त्यांची रूप आहेत. अशा विविध रूपात त्यांच्या आपल्याला दर्शन झाले आहे. पण त्यांचे अजून एक रूप आहे आणि ते सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. ते रूप म्हणजे सर्वांच्या आदरस्थानी असलेले त्यांचे बाबासाहेब हे रूप आहे. देशातील कोट्यवधी जनता त्यांना भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब याच नावाने ओळखत होते. बाबासाहेब यात असताना त्यांचे सहकारी डॉक्टर साहेब किंवा बॅरिस्टर साहेब असं म्हणत, पण सर्वांसाठी ते साहेब किंवा बाबासाहेब होते. त्यांच्यासमोर जाणारी व्यक्ती त्यांच्या करिश्म्यामुळे भारावून जात असे, पण बाबासाहेब सर्वांना समान वागणूक देत असत. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्व त्यांच्या रोमारोमात भिनलेले होते. त्यांचा हा साधेपणा, त्यांची जिव्हाळ्याची वागणूक पाहून ते पितृतुल्य आहेत ह्याची जाणीव जनतेच्या मनात रुजू लागली आणि ते कोट्यवधी लोकांचे बाबासाहेब बनले. त्यांच्याबाबतच्या आठवणी अनेक लोकांनी शब्दबद्ध करून ठेवल्या आहेत. आपल्याला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ऐकण्याची इच्छा असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांच्या मनात असलेली करुणा आणि जिव्हाळा लोकांनी कसा टिपला, लोकांना प्रेरित करून ते बाबासाहेब बनले, या गोष्टीचा शोध या लेखात घेण्याचा प्रयत्न केला आहे. खाली बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन ही आपल्याला सर्वात आधी मिळेल. Thank you, धन्यवाद.